गुरुद्वारामध्ये हे बघा कसे आंबे लागले आमच्या कॅम्पसमध्ये, बघू शकता तुम्ही. बाळा साईडला हो. ए साईडला हो. तर हे पा बघू शकता काय एक नंबर आंबे आहे बा. पा आंब्याचं झाड आहे, लय मस्त. हे लाल लाल आंबे इथले का आहे की नाही? पा किती सारे आंबे आले आहे बा, बघू शकता तुम्ही आहे ना.
और भी देखो.
साईडला हो, साईडला हो. हे बघ किती सारे बघू शकता मित्रांनो, किती मस्त फुल झाड आहेत आमच्या कॅम्पमध्ये आहे ना. ऐकू येऊ राहिले कुहू कुहू. पा कशी करते कू कू. हे एक नंबर नजारा आहे आमच्या कॅम्पमधला, एक नंबर. हे बघू शकता मित्रांनो, हे झाड कायचं आहे काही माहीत नाही आपल्याला आहे ना. हेच आहेत का ते आंबे? हा.
आणि समोर बी आहेत ना ते.
नमस्कार my YouTube family, beautiful and handsome मला भावांनो बहिणींनो, स्वागत आहे तुमचं शीतलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आली होती मी मॉर्निंग वॉकसाठी. तर मला मस्त दिसले आंबे, तर मी बी तुम्हाला मी म्हटलं चला आपल्या यूट्यूब फॅमिलीला मस्त आंबे दाखवा, थोडासा नजारा दाखवा आणखी. तर हे बघू शकता आंबे, पा आंबे. हे पा गुरुद्वारा आहे हे. गुरुद्वारामध्ये हे बघा कसे आंबे लागले आमच्या कॅम्पसमध्ये, बघू शकता तुम्ही. बाळा साईडला हो. ए साईडला हो. तर हे पा बघू शकता काय एक नंबर आंबे आहे बा. पा आंब्याचं झाड आहे, लय मस्त. हे लाल लाल आंबे इथले का आहे की नाही? लाल लाल आंबे आहेत. कोयल कुकडे कू कू करू राहिले रे.
यहाँ से देखो, यहाँ पे, यहाँ से गुच्छा है.
बापरे, अरे बापरे बापरे, किती सारे आंबे आहेत. वाव, हे गुरुद्वारा आहे ना. मी याचा व्हिडिओ नंतर टाकणार आहो, पण सध्या आज ना तुम्हाला फक्त आंबे दाखवतो मी आहे ना. हे पा बघू शकता. वाव, गुच्छेच्या गुच्छेच लागले रे भाऊ. <laughs> हे पा गुच्छेच्या गुच्छेच लागले बा, तुम्ही बघू शकता मित्रांनो आहे ना. एक नंबर आंबे आहेत माहिती आहे. चला आता दुसऱ्या इकडे दाखवतो मी तुम्हाला. हे पा मित्रांनो, बाप रे, एक नंबर आंबे इथे. हे बघू शकता. अरे आज नाही दिसू राहिले, काल रात्री लय दिसत जात. हे पा मित्रांनो कसे एक नंबर किती सारे आंबे आले रे बा. हे बा.
मैं तोड़ भी सकता हूँ, एक इजी है तोड़ना.
नाही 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 नाही, तोडायचं नाही आहे बाबा. पा किती सारे आंबे आले हे बा, बघू शकता तुम्ही आहे ना.
और भी देखो.
साईडला हो, साईडला हो. हे बा किती सारे आंबे आले बा. बापरे, किती सारे आंबे आले.
बापरे, किती सारे आंबे इथे बघू शकता मित्रांनो. बापरे, लय सारे आंबे लागले या झाडाला, माहित आहे? हे बा. हा हा, नाही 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 नाही, तोडायचं नाही, तोडायचं नाही.
जब मैं ये
नाही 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 अंकल, नाही नाही नाही, बोलतील रे बा, अंकल बोलतील. हे बा, किती सारे आंबे आहेत रे.